36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी जय कालंकादेवी शिक्षण प्रसारक संस्था संचालित छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सावळदबारा आणि कैलासवासी लक्ष्मण भीमराव कोलते पाटील वरिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं पालक मेळाव्याचं आयोजन उत्साहात पार पडलंय. संस्था अध्यक्ष भाऊराव लक्ष्मणराव कोलते यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या पालक मेळाव्यास पालक आणि गावातील मान्यवर नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली आहे. मेळाव्याचं उद्घाटन संस्थेचे सहसचिव आणि प्राचार्य नारायण कोलते यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून मनोहर जमाले, भास्कर सपाटे, रामचंद्र चिमणकर आणि पत्रकार जब्बार शामत तडवी हे उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक पंजाबराव शेळके यांनी करताना पालक व शिक्षक मेळाव्याचे महत्त्व स्पष्ट केले. प्राचार्य नारायण नारायण कोलते यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की विद्यार्थी हा पालक आणि शिक्षक यांना जोडणारा दुवा आहे. विद्यार्थी शाळेत घालवलेल्या 8 तासांमध्ये त्यांची शैक्षणिक, सामाजिक आणि बौद्धिक प्रगती कशी होते यासाठी अशा मेळाव्यांचं आयोजन करण्यात येत असतं. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शाळेत राबवलेल्या विविध समित्यांची माहिती देखील पालकांना देण्यात आली आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी शाळांसाठी दिलेल्या दशसूत्री गुणवत्तापूर्ण शिक्षण कार्यक्रमाची माहिती पालकांना देण्यात आली आहे. स्पर्धाक्षम, संस्कारी, आरोग्यदायी, तंत्रस्नेही आणि कौशल्यपूर्ण विद्यार्थी घडवण्यावर विशेष भर देण्यात आला आहे. मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर प्रवीण सरकटे तसेच विकास पाटील, भूषण देसले, जीवन कोलते, श्याम जाधव आणि अजबराव चव्हाण यांनी विशेष परिश्रम घेतले. पालक आणि विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे पालक मेळावा आनंदात आणि उत्साहात संपन्न झाला. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर.